गेल्या आठवडाभर ओढ देणाऱ्या पावसानं पुन्हा पर्यटन नगरी लोणावळ्यात हजेरी त्यांनी लावली आहे. यामुळे वीकेंडचा मूडला आणखीन बहर चढलाय. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या या निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी भुशी डॅमवर तोबा गर्दी केली आहे. भुशी डॅमची ही दृश्य आपण पाहतोय. पर्यटकांची गर्दी देखील आपल्याला इथं पाहायला मिळते. पावसामुळे लोणावळ्यात पर्यटकांची गर्दी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस देखील तिथे सुरू आहे आणि त्याचबरोबर पर्यटकांची गर्दी. निसर्गाचा आनंद घेणार घेताना काळजी घ्या असं आवाहन zee 24 तास प्रत्येकाला करताय.
सावध राहणं खा फारच गरजेचं आहे आणि आम्ही ते सगळी चौकशी करूनच आलेलो आहे. तर इथं आता एवढं काही प्रॉब्लेम दिसत नाही आहे आणि सगळे आनंदित आहेत.
पाण्यात उतरताना काय काळजी काय काय घेताय?
पाण्यात उतरताना एकमेकांना धर हात धरूनच पुढे जातो आम्ही आणि सावध राहून म्हणजे पाऊल टाकतो ते.
आम्ही mumbai वरून आलोय आणि इथे खूप म्हणजे ऐकून होतो ना भुशी डॅमचं, एकदा बघायचं होतं, पण त्यावर छान वाटतंय आणि पर्यटनाच्या दृष्टीने चांगलं आहे, एवढी भीती नाही वाटत आहे.